लोकमाता अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पंतप्रधान आज मध्य प्रदेशात लोकमाता देवी अहिल्याबाई महिला सशक्तीकरण महासंमेलनात होणार सहभागी. पंतप्रधान आपल्या मध्य प्रदेश दौऱ्यात विविध विकास प्रकल्पांचं करणार उद्घाटन, भूमिपूजन आणि लोकार्पण. सशस्त्र दलांच्या शौर्यामुळे आणि धाडसामुळेच पाकिस्तानला भारताकडे युद्धविरामाची याचना करावी लागली, पंतप्रधानांचे उत्तर प्रदेश दौऱ्यात गौरवोद्गार. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद विरोधात जनमत तयार करण्यासाठी सुरू असलेल्या भारताच्या मुत्सद्दी मोहिमेला मोठं यश. पाकिस्तानमधल्या मृत्यूंबाबत शोक व्यक्त करणारं निवेदन कोलंबियानं घेतलं मागे. देशाच्या अर्थव्यवस्थेची वेगवान घौडदौड सुरूच. 2024-25 मध्ये वास्तविक जीडीपीमध्ये 6.5% वाढीचा अंदाज. नीट PG 2025 परीक्षेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. आता ही परीक्षा एकाच शिफ्टमध्ये होणार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन. अहिल्यादेवींच्या आदर्शानुसार शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकासाची फळं पोहोचवणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या गुलवीर सिंह, पूजा आणि नंदिनी आगासराची सुवर्णपदकाची कमाई. आणि IPL cricket स्पर्धेत चुरशीच्या बाद फेरीत गुजरात टायटन्सला 20 धावांनी नमवून मुंबई इंडियन्सचं अंतिम फेरीतल्या प्रवेशाचं आव्हान कायम. उद्या पंजाब किंग्ससोबत होणार लढत. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी आदिती.